आज शनी प्रदोष असल्यानं येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये सकाळी महादेवाच्या मूर्तीला, पिंडीला अभिषेक करण्यात येऊन महाआरती संपन्न झाली. सकाळपासूनच शिवभक्तांची दर्शनासाठी गर्दी दिसून येत आहे. दुपारी ठीक 4 वाजता महादेवाच्या मूर्तीला, पिंडीला दुग्धाभिषेक करण्यात येणार असून महाआरती संपन्न होणार आहे. आरतीनंतर रुद्राक्ष बेलपत्राचं वाटप करण्यात येणार असून SK ग्रुपच्या वतीने यावेळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
जय भोले. आज शनिप्रदोष असल्या कारणाने सकाळपासून भाविकांची, शिवभक्तांची अतूट अशी गर्दी जमलेली आहे. सकाळी आपण अभिषेक देखील केलेला आहे. तसेच आज शनिप्रदोष असल्या कारणाने संध्याकाळी महारुद्राभिषेक हा होणार आहे. त्यानंतर महाआरती होणार आहे. महाआरतीनंतर तुळशीपत्र आणि तुळशीपत्र, बेलपत्र आणि रुद्राक्षाचं देखील वाटप होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचं देखील आयोजित केलं आहे. महाप्रसादाचं वाटप होणार आहे. तरी सर्व शिवभक्तांना विनंती आहे की आपण सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. जय भोले.